मी जवा बघल तवा तुझा नवा नवाच बाणा हाय ग, मी जवा बघल तवा तुझा नवा नवाच बाणा हाय ग. मला व्हिडिओ काल करत नाही तुला दुसरा भेटला काय ग, मला व्हिडिओ काल करत नाही तुला दुसरा भेटला काय ग. नको करू तू असाही भाना ग, तुझ्यासाठीच झालो दिवाना ग. बॅलन्स टाकून घेतलीच सोना ग, पण व्हिडिओ काल काही ना ग. तुला बघल्याशिवाय जीव माझाही कुठंच लागत नाही ग, तुला बघल्याशिवाय जीव माझाही कुठंच लागत नाही ग. मला व्हिडिओ काल करत नाही तुला दुसरा भेटला काय ग, मला व्हिडिओ काल करत नाही तुला दुसरा भेटला काय ग. किती आनंदाने नाईन्टी पेलो आजवरी, किती आनंदाने नाईन्टी पेलो आजवरी. बायको केल्यापासून सारखं माग किरकिरी, बायको केल्यापासून सारखं माग किरकिरी. हसत खेळत ही कामाला मी जायाच, नाईन्टी पेऊनच घराकडं यायाच. हसत खेळत ही कामाला मी जायाच, नाईन्टी पेऊनच घराकडं यायाच. काही टेन्शनही नव्हतं तवा घरी, काही टेन्शनही नव्हतं तवा घरी. बायको केल्यापासून सारखं माग किरकिरी, बायको केल्यापासून सारखं माग किरकिरी. दहा वर्षही झाले अंधभक्त वाढून गेले, दहा वर्षही झाले अंधभक्त वाढून गेले. अवघड झालं हो देशाला, अवघड झालं हो देशाला. कवा देणार पंधरा लाख गरीबाला, यानं तर चाईवाला. कवा देणार पंधरा लाख गरीबाला, यानं तर चाईवाला. पहिल्या दिवशी बोलली गाई गाई, दुसऱ्या दिवशी फोन लागला नाही. गेली माझी लवर पळून गेली, अहो गेली माझी लवर पळून गेली. बाई अग बाय अग बाय, बायको माझी काम करत नाय. शेजारणीनं भरलं हिचे कान, रोजच डोसक्याला देते आहुतान. हिला उचलून आपटू का काय, हिला उचलून आपटू का काय, बायको माझी काम करत नाय.